नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महायुतीच्या माध्यमातून नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा योजना महाराष्ट्र सरकारने लागू केली. निश्चितच सबंध आपल्या राज्यभरातल्या माता भगिनींच्या दृष्टीनं, सर्वच भगिनींच्या दृष्टीनं हा अतिशय ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला. त्या अनुषंगाने आज मी तलाठी कार्यालय पंढरपूर येथे आलो असता प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी, सर्वच आबालवृद्ध माता भगिनींची या ठिकाणी गर्दी दिसून आली. त्या निमित्ताने महसूलच्या कर्मचाऱ्याशी या ठिकाणी चर्चा केल्यानंतर जो काय उत्पन्नाच्या दाखल्याची अट आहे त्याच्यामुळं आज ही एवढी झुंबड बघायला मिळते. निश्चितच पंढरपूर शहरामध्ये आषाढीवारी तोंडावर आहे, त्यामुळं लोकांना अनेक कामं असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद महाराष्ट्र शासनाच्या योजनेला या ठिकाणी मिळतोय. परंतु या ठिकाणी स्टाफची कमतरता असल्यामुळं, महसूलचे कर्मचारी कमी असल्यामुळं लोकांवर या ठिकाणी बऱ्याच वेळ थांबायची वेळ या ठिकाणी लागतोय. परंतु मी या माध्यमातून तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, यांना आता विनंती केली की या उत्पन्नाच्या दाखल्याची अट आहे त्याच्यासाठी मुदतवाढ तर मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी शासन स्तरावर जी काय मदत लागेल किंवा पाठपुरावा असेल तो आम्ही करू. परंतु इथे एक सुसूत्रता आणण्यासाठी जास्तीची कुमक या ठिकाणी देऊन लोकांचे हाल होणार नाहीत, लोकांना जास्त काळ रांगेत थांबावं लागणार नाही, अशी व्यवस्था आपण करावी, अशा पद्धतीची मी विनंती केली. निश्चितपणाने मला खात्री आहे प्रत्येकाला त्यांची कागदपत्र व्हेरीफाय करून त्या संबंधितले जे काही दाखले आहेत ती देण्याची व्यवस्था महसूल विभागाकडनं व्हावी. या बाबतीत कुणावरही अन्याय होता कामा नये अशा पद्धतीचे आदेश, सूचना किंवा विनंती मी या ठिकाणी महसूलच्या कर्मचाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी केले. या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंतच्या महिला भगिनींना व्हावा यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. निश्चितच महिन्याला 1500 रुपये सारखं एक मोठं गिफ्ट आज भगिनींना शासनाने या ठिकाणी दिले. त्यामुळं शांततेत कोणत्याही महिला भगिनीवर अन्याय न होता या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था महसूल विभागाने केलेली आहे.
या ठिकाणी पिण्याचे पाणीचा उपलब्ध नाही आहे, पिण्याचं पाणी उपलब्ध नाही आहे महिलांच्या अनेक तक्रारी.
ठीक आहे, नुकतंच सुरुवात झालेली आहे. ह्याच्या आधी कधी तलाठी कार्यालयाला एवढी गर्दी नसायची, परंतु नुकतीच योजना शासनाने घोषित केल्यानंतर त्या ठिकाणी जास्तीची आवक त्या ठिकाणी वाढली आहे. त्यामुळं या ठिकाणी पाण्याच्या सोय असतील, इथल्या लोकांची काळजी घेणं असेल, हे करण्यासाठी ज्या उपाययोजना करण्याबाबत मी तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना विनंती केली.